आता आपण भरपूर ठिकाणी नंबर आणले ते चाळीस मैदान खेळलोय आम्ही, सहा जिल्हे खेळलोय, महाराष्ट्रच ठेवला नाही आम्ही कोणता एक कुठलाच एक म्हणजे एरियाच राखला नाही आम्ही महाराष्ट्रातला, कान्याकोपऱ्यात आम्ही जाऊन आलेलो आहे.
हा हा चाळीस महिना आतापर्यंत. हम्म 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 हा हा हम्म बर हा
पण आम्हाला एकच इच्छा होती की महाराष्ट्र शासनाच्या मार्फत जे प्रदर्शन असतं ते ते आपण एकदा चॅम्पियन व्हावे, एवढीच फक्त हिच्या कुठं आमची इच्छा होती, ती हिने पूर्ण केली.
हा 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 काय म्हणून ओळख आहे
आम्हाला आता हिच्यामुळं ऐश्वर्याचे मालक म्हणते आम्हाला.
कुठं जरी गेलं तरी हा
कुठं जरी गेलं आम्हाला मंत्र्यापर्यंत आपल्या जी काय आमदार लोकांना जी पोझिशन असती तशी आमची पोझिशन आहे त्यांच्यापाशी.
हम्म हा हा बरोबर.
म्हणजे फक्त हिच्यामुळं आम्हाला कोणी ओळखत नाही, मी फक्त हिच्या नावामुळं आता पूर्ण महाराष्ट्रात ओळखते.
हा भरपूर दिलं हे ना,
भरपूर हिनं भरपूर दिलंय. ह्याच्यात हिचं कसं आहे, की आम्ही आता आमची आई वारली, आई वारल्यानंतर जे आईला जे आम्ही सांभाळतो आपण, आता आम्हाला आई नाही, तिला जे सांभाळायचं ते आपण हिला आता सांभाळतो या.
हा हम्म
आणि ज्याच्या घरात आई आणि ज्याच्या दारात गाय त्याला काहीच कमी नाही, तसं आम्ही हिला काहीच कमी नाही आम्हाला.
हा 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 दर्शक हो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आता पंढरपूर तालुक्यातल्या कवठळे या गावातील शामराव भीमराव नागटिळक आणि त्यांचे बंधू बाबुराव नागटिळक यांच्या खरं तर घरापाशी आलोय. आणि माझ्या शेजारी जर तुम्ही बघितलं तर ही गाई, खरं तर हिचं नाव ऐश्वर्या, ऐश्वर्या नाव आहे ना, ऐश्वर्या नाव आहे. त्या गाईचं वैशिष्ट्य जर तुम्हाला या बाजूला जर तुम्ही बघितलं तर जवळपास तीस ट्रॉफ्या त्या एकट्या ऐश्वर्याच्या नावावर आणि एक गदा मोठी ह्या ऐश्वर्याच्या नावावर आहे. तर ही मोठी एवढी कमाल कशी केली, तिचं वैशिष्ट्य काय आहे ते, आणि तिला एवढ्या का बक्षीस लोकांनी दिली, ती एवढ्या कृषी प्रदर्शनातून तिला एवढं का नाव लौकिक मिळवलंय, हे खरं तर जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत दोघंही नागटिळक बंधू आहेत. त्यांच्याकडून खरं तर या गायीविषयी आपण जाणून घेणार आहोत. परंतु सध्याला आपण बघत आलोय देशी गाईचं प्रमाण सध्याला संपूर्ण महाराष्ट्र भाषेत किंवा कमी होत चाललंय. एक काळ असा होता की प्रत्येक गा घरापुढं, प्रत्येकाच्या दारापुढे एक देशी गाय असायची, परंतु आता खरं तर जर्शाच्या लोकांना वेळ लागलाय, स्पर्धेचे योग आहे, पैसे कमवायच्या लोकांना आधी लागली ती, त्या माध्यमातून खरं तर देशी गाय कुठं तर लोप होत चालले चित्र बघायला मिळत असताना मात्र पंढरपूर तालुक्यातला आमचे हे दोघं बंधू खरं तर ह्या देशी गाईच्या जीवावर जवळपास दहा जर्शाचं जेवढं उत्पन्न मिळतंय त्याच्यापेक्षा जास्त पैसे तर मिळवतात, परंतु पैशाच्या वरती असणारं नाव लौकिक देखील तेवढं महत्वाचं आहे. खरं तर ह्या दोघांना कुठं जरी सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा कुठं जरी महाराष्ट्रामध्ये गेलं तर खरं तर ह्या ऐश्वर्याचे मालक म्हणून खरं तर ओळखलं जातं. एवढे नाव लौकिक ह्या दोघांनी मिळवलं आहे. तुमचं दोघांचंही आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला खरं तर पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, काय हे गाई कधीच डोक्यात सुचलं? आता सध्याला लोक बघायला गेलं तर एक प्रत्येका घरापुढे दहा पंधरा वीस वीस जर्शी आहेत, या कुठनं डोक्यात आली ही गाई पाळावी? म्हणजे कोणी कधी आणली पहिल्यांदा गाई?
ही काय झालं, आमच्या गावातली सासरवाडी आहे, इंगळींची.
हा हा हम्म, हम्म.
त्यांच्यात आम्ही माहिती आहे, त्यांच्यात गुरु होती पहिल्यापासून. मग आम्हाला माहित होतं खिलारचे हाय, पर त्यांना जास्त आवड होती, आमच्यात काय आवड नव्हती.
हम्म. हा हा हम्म.
म्हणजे का आम्हाला वाटायचं
त्यांचे बघून आम्हाला वाटलं की
हा
आपल्यात पण असावं एक.
आपल्यात बी एखादी
आशा होती.
मग त्यांना आम्ही म्हणलं होतं
सांभाळावं त्यांचे बघून.
हम्म, हम्म.
एक आम्हाला बी एक कालवड द्या, आम्हाला एक घेऊन.
हा हा हम्म, हम्म.
मग ही कालवड त्यांनी त्यांना आणली होती स्वतःला.
बर हा हा हा
पण त्यांच्यात काय झालं, वाहनातनं टमटमधनं सुटली आणि उडी हाणली आणि पळून गेली.
हा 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 हा
मग आम्ही बारा वाजतो हिला हुडकली सगळ्यांनी. आम्ही गावातली सासरवाडी आम्हाला बोलवलं, आम्ही सगळ्यांनी गेलो, हुडकली, गावली नाही.
बर हा हम्म, हम्म, हम्म.
मग योगा योगानं नशीब आमचं बी तिला आमच्याकडे यायचं होतं.
हा <laughs>
पहाटे चारच्या दरम्यान शेतात आली इथं. मग आमचा चुलत भाऊ अं, पाणी धरत होता शेतात.
हा हा हम्म, हम्म, हम्म.
ती म्हणला गाय आली इकडे या पाट.
पाट हा हम्म.
आम्ही दोघं गेलो आणि धरली आणि आमच्यात आणली.
हा हम्म, हम्म.
आणली आणि त्यांना फोन केला, गाय गावली, आता गाय गावली, कारवड आहे, आम्हालाच राहू द्या, आम्ही काय आता तुम्हाला देत नाही, त्याचं काय पैसा आहे ते आम्ही देतो त्यांना.
हा हा हम्म. मग तेव्हा डोक्यात होतं का असेल चॅम्पियन बनवायचे किंवा हे?
नाही नाही, ते काय आमच्या डोक्यात नव्हतं. आम्ही फक्त आवड म्हणून आणली होती, काय प्रदर्शन म्हणून आणली नव्हती.
हा
आम्ही एक दारात असावी, तिचं आपल्या शेण गोमूत्र दारात पडावं म्हणून आपण आणली होती.
हा हा हम्म. हम्म, हम्म.
तिचं परत कसं झालं, मैदान चालू झाली, आम्हाला काय माहित बी नव्हतं ह्यातलं.
पण कशी कधी लक्षात आलं की तुमच्या ही गाय चॅम्पियन साठी बसू शकते किंवा हिचं सगळं तुम्ही ते गुण जे चॅम्पियन लागते तर ते कधी तुमच्या लक्षात?
ही आम्ही आम्ही जी मैदानाला गेलो का, पहिल्या मैदानाला गेलो कनेर मठाला.
हा
ही कनेर मठाला दरवर्षी महाशिवरात्रीला मैदान असतंय.
मी तुम्हाला कधी सांग कोणी सांगितलं मी गेलं पाहिजे तिथं?
ती असं बाहेरची आमची दुसरी जात होती ना लोक, त्यांनी सांगितलं असं असं गाय घेऊन या, मग काय बघू तिथं.
हा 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 बर हा
तिथं सुरुवात आमची टार्टला तिथं झाली.
हा हा हम्म.
कनेर मठावर गेलो, तिसरा क्रमांक आम्हाला आला तिथं.
कनेर मठावरती.
तो पहिला क्रमांक आमच्यासाठी म्हणजे ती आम्हाला महाराष्ट्र चॅम्पियन आम्ही होतो त्यावेळेस, तिसरा म्हणजे आम्हाला इतका आनंद होता की काय, आमची पहिल्याच मैदानात तिसरा गुलालातच ना, पहिल्याच मैदानात आम्ही गुलालात तिसरा क्रमांक मिळाला आणि त्या मोठ्या मैदानात अशा.
हा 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 तिसरा नंबर. हा हा म्हणजे आता असं वाटलं होतं का आपला नंबर इथं?
मग तिथं गेल्यावर नाही नाही आम्हाला काय वाटणार, आम्हाला माहितच नव्हतं ना कसं मैदान असतं काय असतं, ह्याची काही आयडिया नव्हती आम्हाला.
हम्म हम्म हम्म
तिथे गेल्यावर माहिती झालं. मग तिथून आम्हाला पुढील मैदान माहीत झाली, मोबाईलवर यायला लागली.
हम्म
मग प्रत्येक मैदानाला आम्ही जायला लागलो, जायला तिथं आम्ही नंबरातच, जिथं जाईल तिथं बिगर नंबरात माघारीच नाही.
हम्म हम्म हम्म. कनेर मठाचं काय तुम्हाला मिळालं इथं?
कनेर मठाचं पारितोषिक मिळालंय तृतीय म्हणून.
हा
हे कनेर मठाचं पारितोषिक आहे, तृतीय क्रमांक, पहिलं पारितोषिक आमच्या आमच्या गाईचं पहिलं पारितोषिक हे कनेर मठाचं.
पहिलं पारितोषिक तुमच्या, म्हणजे ह्या गाईचं पहिलं पारितोषिक. हा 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 बर. खरं तर काय मला एक महत्वाचं विचार आहे तुम्हाला, काय बघितलं ते गाईमध्ये ज्या वेळेस
हिला हिचं कॅटेगरीला महत्व आहे.
म्हणजे काय असते मला थोडक्यात सांगा, म्हणजे दाखवा एक मिनिट.
ह्या खिलारमध्ये ही काजळी खिलार आहे.
हा
हिला नागफुडी पूर्ण काळी असते, डोळं पूर्ण काजळ काजळासारखं, आणि ही जी शिंग अजूनपर्यंत पूर्ण गच्च्यापर्यंत काळी आहे ती, ह्याची कोणाची नाही ती अशी कॅटेगरीला.
हा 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 हम्म. पूर्ण काय आहे? हा हम्म हम्म.
आणि अं, तिचा ही खुरं पूर्ण काळं, शिपूट गोंडा पूर्ण काळा जमिनीला टेकलेला आहे.
बर हा हम्म हम्म. हा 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 हा
ही जी ही जी कॅटेगरी आहे ह्या कॅटेगरीवरच निवड असते ह्याची.
हा म्हणजे काजळी लोक बघून.
काजळीची जी निवड आहे ती ह्या कॅटेगरीवरती निवड असते.
हम्म हम्म हम्म.
हिला.
बर, आणि तब्येत काय लोक कशी बघते?
तब्येत तब्येत पण बघते ती की मग ही जी आपली लय बी तब्येत नाही आणि कमी पण नाही, आपली नॉर्मल आहे गाय, आपल्या आपल्या हिशेबात आहे ही गाय.
हा हा हा. हम्म.
आणि हिचं काय एक जी ठाकूरकी आहे उभा राहण्याची ती ती सगळ्यात बेस्ट आहे त्यामुळे हिला नंबरात बसती ही, असं आहे.
हम्म, हम्म. हा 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 हा. हा बरोबर आहे. खरं तर हा हा.
हावभाव जे आहेत हिचं हिचं जबरदस्त हावभाव आहे.
हम्म हम्म.
हावभावामुळे ती डॉक्टर लोकांच्या नजरेत भावती ही.
हम्म हम्म, हम्म.
डॉक्टर जर समोर आले तर ती डॉक्टरकडेच बघते, आमच्याकडे बघतच नाही, डॉक्टरांच्या नजरेला नजर लावती, त्यामुळे हिचा नंबर येते जाईल तिथं, असं आहे.
हा. हा हा. बर बर बर. हा हा. खरं तर हे जरी सगळं असलं तरी पण खरं तर पहिल्यांदाच तुमचा तिसरा नंबर आला इथे, त्यामुळे तुम्हाला तर कळलं की बाबा हे आपलं गाय आहे ते खरं हिच्यामध्ये काय तर गुण आहे ह्याच्यामध्ये.
हम्म. हा आम्हाला हा गुण आहे तेच कळलं
खरं तर हिचा सांभाळण्यासाठी काय केलं जातं? मी दिनचर्या ह्याची कशी असते सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
नाही. आम्ही हाई शेतातली वैरण असते, हाईच वैरण असते रेग्युलर, आणि मकाचा भरडा, खपरी, शेंगदाणा पेंड आणि आपलं सातू, हे तीन आयटम आम्ही ठेवतो.
हा. हा. हम्म. हम्म हम्म. हम्म.
आम्ही नसलो तरी आमचे घरचे ठेवते, कोणी आम्ही असू नसू, कोणी आमची मुलं पण ठेवते ती.
हा हा.
आम्ही कुठं जरी गेलो तरी, कारण हिला रतीब कवा बंद नाही, दो दोन टाइम रतीब असतोच कंटिन्यू.
हम्म. हा हा. म्हणजे असं जर्शीसारखं कुठं नाही ह्याचं.
नाही नाही हिला काय नाही, हिला गोचिड कवा होत नाही, ही कवा आजारी नाही, तसली काय नाही, गाब राहते प्रत्येक वेळेस.
हा. हा हा. हा हा.
हिचं चौथं वेत आहे आता पोटातील सदस्य, आमच्या घरातील सदस्यच.
म्हणजे घरातला एक सदस्य असल्यासारखं आहे तुमच्या.
ह्याच्यात हिचं कसं आहे, हे आम्ही आता आमची आई वारली, आई वारल्यानंतर जे आईला जे आम्ही सांभाळतो आपण, आता आम्हाला आई नाही, तिला जे सांभाळायचं ते आपण हिला आता सांभाळतो या.
हा. हम्म हम्म.
आणि ज्याच्या घरात आई आणि ज्याच्या दारात गाय त्याला काहीच कमी नाही, तसं आम्ही हिला काहीच कमी नाही आम्हाला.
हा हा हा. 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 हा हा हा. हा हा.
म्हणजे हिच्याकडून उत्पन्न मिळते असं नाही, आम्हाला शेतीतली काय असेल ती भरभराट हिच्यामुळे, हिच्या आशीर्वादानं सगळं चांगलं आहे आमचं, पायगुणाने, हिच्या आशीर्वाद.
हा. तिच्या पायगुणानं म्हणजे चांगलं झालं सगळं.
हा ही लक्ष्मी आहे आमची, आणि ही आमच्या दावणीलाच राहणार, हिचा शेवट हा हितच होणार, आम्ही हिला कधीच विकणार नाही, हिची किंमत तर करू शकत नाही, आईची कोण किंमत करतच नाही, त्यामुळे ही आमची आई आहे, त्यामुळे आईची किंमतच करणार नाही.
हा हा. बर. हा हा हा. बर. का हम्म हम्म हम्म. बरोबर. हा.
हा सदस्य आमच्या सदस्य, हिला आम्ही आजारी पडली तर आम्हाला घरी जेवण खावं वाटत नाही आमच्या आम्हाला, हिला आधी नीट असेल तर आम्हाला ती गोड लागते, नाही तर गोडच लागत नाही आम्हाला, असं आहे.
बरोबर, घरातले एक सदस्य आपल्या असल्यासारखं आहे. हा हा हा. हा. हम्म. बरोबर. हा हा. त्यामुळे काळजी घेतली जाते.
हा
हे काय खोंडाचं कसं असतं? किती वेळा किती महिने झाले त्याला पूर्ण?
आता ही ह्याला आता ही तिसरा आहे, ही पिल्लू ही तिसरा आहे, दोन विकली पुण्यातच विकली.
ही तिसरा आहे. हिला किती महिने पूर्ण झाले टोटल?
हिला आता हिच हिला पाच वर्ष सहा वर्ष आता हिला.
सहावं वर्ष आहे.
होय. हिची आता पुण्यामध्ये आपण दोन एक खोंड आणि एक कालवड पुण्यामध्ये दिली.
हा. हम्म हम्म.
हिचा पहिला खोंड आपण एक लाख अकरा हजार रुपयाला पुण्यामध्ये दिला, एक लाख अकरा हजार रुपयाला पुण्यामध्ये दिला.
एक लाख अकरा हजार रुपयाला. ते किती महिन्यात होता?
तो खोंड होता एक बारा एक वर्षाचा होता, एक दहा ते बारा महिन्याचा होता, पहिल्या वेताचाच.
बर. म्हणजे पहिल्या वेतातच. हा हा.
तो आमचे मित्र आहेत निखिल, त्यांना दिला.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यानंतर ही कालवड होती, ती कालवड आपण पुण्यातच दिली.
हम्म. बर.
पुण्यात पुण्यात आता पंधरा दिवस झालेत तिला देऊन, पंधरा ते वीस दिवस झाले.
कालवड, ते कालवड किती दिली? हा.
दोन लाख एकवीस हजारला आपण ती कालवड दिली, एकवीस हजार कालवड दिली.
दोन लाख एकवीस हजार कालवड. ते किती महिन्याची होती?
ती कालवड आता गाभण होती, ती दोन दाती झाली, ती अडीच वर्षाची कालवड होती ती, तिला गाभण होती, आता सातवा महिना लागला होता तिला.
हा. बर. हा हा हा.
मग दोन दोन काय होतंय आम्हाला ठेवायचं बी काय नाही, पण ती लंपी आजार आहे, शेतकऱ्याला कितीतरी अडचणी आहे त्या, त्यातनं बी आर्थिक अडचणी असल्यामुळं विकतंय माणूस, त्यामुळे ती कालवड आम्ही दिली.
हा. हा हा. हम्म हम्म. बरोबर, हा हा
आता दोन दोन सांभाळणं सोपं नाही म्हणून ती एक दिली कालवड.
हा हा हा.
आता ही आहे ना आम्हाला दुसरी आता.
खरं तर बाकीचे तुमच्या घरी घरी जे बघा ते पाहुणे रावळा असेल किंवा काय माहिती तो तुम्हाला बाहेर गेल्यावरती काय म्हणून ओळख असते
हा हा आम्हाला आता हिच्यामुळं ऐश्वर्याचे मालक म्हणते आम्हाला.
कुठं जरी गेलं तरी?
कुठं जरी गेलं आम्हाला मंत्र्यापर्यंत आपल्या जी काय आमदार लोकांना जी पोझिशन असती तशी आमची पोझिशन आहे त्यांच्यापाशी.
हा. हम्म.
म्हणजे फक्त हिच्यामुळं आम्हाला कोणी ओळखत नाही, मी फक्त हिच्या नावामुळं आता पूर्ण महाराष्ट्रात ओळखते.
हा हा हा. बरोबर. हा, भरपूर दिलं हे ना.
भरपूर हिनं भरपूर दिलंय.
खरं तर आता मध्यंतरी प्रदर्शन झालं, कोणतं झालं ते?
अं, नाही नाही परळीला आता काल आलो.
संगमनेरला गेलता तुम्ही ना? परळीला. काय त्या परळीमध्ये कसा तुमचा नंबर लागला?
परळीला आपण प्रथम क्रमांक घेतला ओपन गटामधून.
प्रथम क्रमांक परळीचा. हा हा.
ओपन गटामधून प्रथम. इथं काय केलं तर आपलं सिलेक्शन होतं आधी आपल्या तालुक्याच्या लेवलला प्रत्येक डॉक्टर घरी आलते आणि त्यांनी गाय आणि बैल चेक केली सगळ्यांची, त्याच्यात आपलं सिलेक्शन झालं.
हम्म. हम्म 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 हम्म. बरं. हा,
सिलेक्शन होऊन त्यांनी आपल्याला गाडी भाडं, बिल्ला, सगळं सगळी पेटी, ती शासनाचं जे काय प्रोसेस ती प्रोसेस करून आपल्याला तिकडे परळीला पाठवलं.
सगळं. हम्म हम्म.
पाठवून तिथं निवड झाली. निवडीत आपल्याला चॅम्पियन आणि उत्कृष्ट गाय, ऑल इंडिया उत्कृष्ट गाय म्हणून सन्मानित केलं पंकजाताईंच्या हस्ते.
हा हा हा.
आपल्याला पुरस्कार भेटला आणि मानधन पण मिळालं तिथे.
बर बर. हम्म हम्म
आणि आता ह्याच्या आता जे तिथं जे आहे का ते मेन आपली तेवढीच इच्छा होती.
हम्म हम्म हम्म.
आता आपण भरपूर ठिकाणी नंबर आणले ते चाळीस मैदान खेळलोय आम्ही, सहा जिल्हे खेळलोय.
हा हा. चाळीस महिना आतापर्यंत. हम्म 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 हम्म.
महाराष्ट्रच ठेवला नाही आम्ही कोणचा एक कुठलाच एक म्हणजे एरियाच राखला नाही आम्ही महाराष्ट्रातला.
हा हा हा. हम्म हम्म.
कान्याकोपऱ्यात आम्ही जाऊन आलेलो आहे.
बर. हा
पण आम्हाला एकच इच्छा होती की महाराष्ट्र शासनाच्या मार्फत जे प्रदर्शन असतं ते ते आपण एकदा चॅम्पियन व्हावे, एवढीच फक्त हिच्या कुठं आमची इच्छा होती, ती हिने पूर्ण केली.
हा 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 हा.
आता आम्हाला काहीच इच्छा नाही.
म्हणजे शेवटचं मैदान मारला होतं.
शेवटचं आम्हाला मैदानाला आम्ही जाणार, पण आता हिच्यावर नाराज होणार नाही.
हा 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 हा
तिथं नंबर आला काय नाही आला काय, आवड आहे म्हणून आपलं हिला घेऊन जायचं, हिच्यापासून नाराज व्हायचं नाही काय नाही.
हा हा. आता खरं तर देशी गायला बघितलं तर आजार तर सहजासहजी कुठले येत नाही, कारण पण तरी पण लोकांनी काय जपलं पाहिजे, तुम्ही काय काळजी घेता याच्यात?
हा येत नाहीत. आता आम्ही फक्त हिला लंपीसाठीच फक्त जपतो. हिला लंपी आजार हाच फक्त प्रॉब्लेम आहे, बाकी कुठला आजार होत नाही.
हा, काय करताय सर तुम्ही?
आम्ही लंपीसाठी आता ह्या दिवस होत नाही, जास्त पावसाळ्यात होतो या लंपी.
हा हा.
मग आम्ही घाण ही घराच्या कडेने पूर्ण फवारा मारतो, घाण ठेवत नाही काय, स्वच्छता ठेवतो, शेडमध्ये बांधतो आणि दररोज संध्याकाळी लिंबाचा पाला आणून धूर करतो शेडमध्ये दररोज कंटिन्यू.
हम्म. हा हा. हम्म हम्म.
आम्ही नसलो तर आमची आता मुलं शाळेला गेले ती आणून करते, ती त्यांना सांगितलेलं आहे ती हिच्यासाठी खास, हे दुसऱ्याचं आम्ही बघत नाही, फक्त हिचे जास्त म्हणजे हिला जास्त आम्ही लक्ष आमचं, हिला काळजी फक्त आमची.
हा हा. हा हा. शिला काळजी.
आम्ही हिला कायच म्हणजे हिला लंपी होणे एवढीच काळजी आम्ही घेतोय.
हा, बरोबर. खरं तर हे सगळं घडत असताना सध्याला आम्ही अनेक ठिकाणी फिरतोय.
हा
खरं तर बघायला गेलं तर अनेक ठिकाणी जर्शाच मोठ्या प्रमाणात वेळ लागले लोकांना, पैसे कमवणाऱ्या लोक जर्शा मागे मोठ्या प्रमाणात वळाले आणि ही जात कुठेतरी लोप पावत चालली सध्याला.
हा हा हा
लोक खरं तर वय नाही, कारण उत्पन्न लोक कमी म्हणते, दूध कमी निघतं या.
कमी हा नाही, ह्याच्यातून उत्पन्न मिळतंय किंवा नाही मिळतंय म्हणून आपण हे ठेवलंच नाही.
काय शेतकऱ्याला काय सल्ला द्यायचा या माध्यमात? हा, बाकी हा हा.
ह्याची आवड आहे आम्हाला आणि आम्हाला शेतीत दुसरी कामं असते, ती मुलं शाळेत जाते, ती आम्हाला ती जर्शी नगूच वाटते.
हम्म. हा हां, हां.
म्हणून आम्ही जर्शी पूर्ण ऐकली ते.
हां, हां.
एक जर्शी आहे फक्त आमच्यापाशी आणि मसर आहे ती दोन दुधासाठी, बाकी काय ज- पूर्ण ऐकून टाकली ते आम्ही.
हां. हां, हां.
जर्शी ठेवलीच नाही आमच्यात, जर्शी नाहीच आता, खिलार फक्त, खिलार खिलारच ना, खिलारच करायचा.
हां, हां. बर. फक्त खिलार नाद. दूध किती देतं हे आणि दुधाचं कसं?
ही आता आम्ही एक लिटर दूध काढतो आता चालू, येल्या येल्या दोन लिटर देते.
हम्म.
आता गाभण आहे ना, आता एक लिटर आम्ही तरी पण एक टायमाला एक लिटर काढतोय घरी मुलांसाठी तेवढं, बाकी वासराला पाच तास.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, दूध दोन लिटर पहिल्यांदा येल्या येल्या दोन तीन महिने दोन लिटर देते, तर आता गाभण आहे चौथ्यांदा.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
ही.
पाहुणे रावळा आल्यावर मागत असले आम्हाला एखादं खोंड द्यायचं, आम्हाला पाहिजे.
आम्हाला महाराष्ट्र पूर्ण फोन करतोय.
हा.
ही पिलो आता ही पिलो आहे का, ही पिलो बुक बुकिंग आहे पाक जवळजवळ तीस पस्तीस जण आहेत ह्याच्यावर आता.
बुकिंग असेल. हा, हा. हा, हा. हम्म, हम्म.
ही का आता नेऊ का म्हणते ती, तर आम्ही म्हणतोय नाही लगेच, आम्हाला हिच्यानंतर पिलो कुठं आहे.
हा. बरोबर. हा, हा.
आता हिचं वय झालंय आता, आता हिला फक्त आता दावायची म्हणून मैदानात न्यायची आहे, हिला मैदानाला खेळवायची नाही, फक्त फिरवून आणायची मैदानात.
हा, हा. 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 आता हे तयार करायचं आहे.
आता ही पिल्लू आपल्याला पुढे तयार करायचं.
त्याच्यामध्ये जे गुण पाहिजे ते आहेत का सगळे त्यामध्ये?
आता गुण आहेत ह्याच्यामध्ये, पूर्ण पूर्ण गुण आहेत, पूर्ण गुण आहेत.
ते क- काळजी तुम्ही सांगितले सगळे आहे त्यामध्ये. बरोबर.
पण हिचं कसं आहे, हिच्यासारखं होईल असं गॅरंटी नाही याची, पण आपलं न्यायचं.
हा, हा, हा. हा, हा.
आता हे हे हा, कसं असतं, हे जे हे आहे म्हणून त्याचं गुण ह्याच्यात आहे असं नाही, फक्त कॅटेगरी ही सगळं चांगलं आहे ह्याला, फक्त नंबर येईल नाही येईल हा पुढचा विषय आता.
बरोबर. हा, हा. हम्म, हम्म. आता एखाद्या तुमच्यासारख्या बऱ्याच जणांना नाद आहेत ह्या गोष्टीचं, म्हणजे बरेच काय काय लोक पण आहेत की ज्यांना खिल्लार गाईचं नाद आहे, बैलाचं नाद आहे, त्यांनी नंबर काढायसाठी त्यांनी काय केलं पाहिजे वाटतं मला?
हा. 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 हा.
काय तसं काय नशिबाची गोष्ट आहे का?
नाही नाही, ह्याचं ना, ज्या- ज्याची कॅटेगरी हाय, ज्याची गाय चांगली आहे त्याला नंबर येतोच.
हा, हा, हा.
नंबर हा काय वशिला नाही, कुठं डॉक्टर लोक तसलं काय नाही, कुठं डॉक्टरला सांगायचं वशिला तसलं काही चालत नाही कुठं.
हा, मग त्याला कोणती प्रॅक्टिस नाही कोणती काय? हा. हा, हा.
ते असल्या मोठ्या मैदानात तर चालतच नाही.
हा, आणि हे सगळं निसर्गाने दिलेलं रूप आहे, ह्याच्यामध्ये आपण काय बदल करू शकत नाही.
हे निसर्गानं रूप दिलं, आपण काहीच करू शकत नाही.
हा, हा.
ही काय आता आपण क- ह्याला कलर दिलाय असं नाही, ही ओरिजिनलच, सगळं ओरिजिनल आहे, ह्याला काही नाही,
गाय नॅचरल सगळे. बरोबर. हा. तर तर ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे काय त्याचं वाया जात नाही, शेण वाया जात नाही लोक.
काय नाही. आणि आपल्या दारात जे शेण पडतं गोमूत्र, ते पुण्य आहे.
हा. हा, हा. हा, हा, हा.
आपल्या दारात प्रत्येकाच्या पडावा, ते भाग्य आहे ना, चांगलं आहे.
बरोबर. हा, हा. बरोबर. खरं तर आता शेवटचा महत्वाचा प्रश्न, काय वाटतंय सगळं ट्रॉफ्या एका ठिकाणी इथं बघितलं, हॉलमध्ये तुमच्या होते, मी तुम्हाला बाहेर आणायला सांगितल्या, मनाला एक काय वाटतंय इथं?
हा हा, बरोबर आहे ना. खूप आनंद आहे.
हा.
आपण हिच्यापासून जी चांगलं जे झालंय आपलं, ते काहीच कमी नाही हिच्यापासून आम्हाला.
हा. हा. हा, हा. हा, हा.
ही एवढ्या ट्रॉफ्या ही मिळते फक्त ही जी आहे त्या.
हा, हा.
आणि महाराष्ट्रात आम्ही कुठे अजून पण फोन येतात. आता यवतमाळला एक मैदान होणार आहे, आम्हाला काल तिथं नंबर घेतलाय, आम्ही तुम्हाला बोलवणार आहे म्हणून, तुम्ही यावाच लागेल.
हा. हम्म. हम्म, हम्म. हा, हा.
चंद्रपूर कुठं आहे?
हा.
चंद्रपूरला म्हणते ती आयशर करा, भाडं घेऊन देतो, सगळं देतो, या तिकडे या चंद्रपूरला.
तिथं या. हा, हा. हम्म, हम्म.
पण आम्ही म्हणतोय लय लांब आहे, सहाशे किलोमीटर कुठं चंद्रपूर भरतं, एवढ्या लांब कधी जायचं, मग एवढा प्रवास हे सोपल का आपल्याला, आम्ही नग म्हणतोय.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे पूर्ण देशातनं फोन यायला लागले ते, तिकडं आमची गाय दावायला घेऊन या म्हणून खास.
हम्म. आमच्या प्रेक्षकांना शेवटचं तुम्ही काय सांगचाल, म्हणजे अं, स्पर्धेचा नाद राहू द्या किंवा चॅम्पियन मध्ये राहू द्या, ते निदान गाय दारामध्ये त्याबद्दल काय सांगचाल?
हा हा प्रत्येकाच्या दारात एक खिलार गाय असावी, एकच उद्देश का तर ह्याचं जे पुण्य आहे विशेष गोमूत्र आणि शेण जे दारात पडतं हे पुण्य आहे.
हा. हम्म. हम्म, हम्म.
प्रत्येकाच्या दारात हे खिलार गायचं पडावंच.
अगदी खरंच आहे. अं, खरं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या गायीनं काय दिलं असेल ह्यांना, तर ह्या गायीनं आर्थिक संपत्ती तर दिलीच, पण त्यासोबत दिले या महाराष्ट्रामधले सगळ्यात मोठं नाव नागटिळकांचं नाव खरं संपूर्ण महाराष्ट्रभर या गायीनं खरं तर गाजवलंय. आणि अशा पद्धतीच्या ट्रॉफ्या खरं तर एवढ्या ट्रॉफ्या मिळवणं म्हणजे साधा आणि सोपी गोष्ट नाही. एवढ्या ट्रॉफ्या मिळवणं म्हणजे खरं तर अनेक लोकांना कष्ट करावं लागते. साधा घरामध्ये जर पैलवान जरी असला <clears throat> तरी त्याला ट्रॉफ्या मिळवण्यासाठी कष्ट करावं लागते. अगदी पाच वर्षाची पाच वर्षाची गाय आहे. पाच वर्षामध्ये जवळपास एकतीस बत्तीस ट्रॉफ्या खरं तर या गायीच्या माध्यमातून यांना मिळाल्या.
पाच वर्ष.
त्या नाव लौकिक मोठे मिळाले. आणि सांगण्यात येते की महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं आईनंतर आम्हाला जर ह्या घरामध्ये कोण असेल तर ही गाय आहे आणि या गायीच्या पायगुणांना आमच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात कल्याण झाले, आर्थिक संपत्ती आले. या सगळ्या गोष्टी खरं तर गायीच्या माध्यमातून झाल्या त्या. खरं तर गाईचं कोणतीच गोष्ट वाया जात नाही. अगदी मूत्र असेल, शेण असेल, अशा सगळ्या माध्यमातून खरं तर आपल्या खेड्यापर्यंत अजून त्या गोष्टी पोहोचल्या नाहीत, परंतु शहरामध्ये देखील त्याचं शेण विकून देखील सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात पैसे कमवत येते. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी पण मात्र खरं तर चॅम्पियन होणं तेवढं महत्वाचं आहे. आता जर तुम्ही बघितलं तर हिचा काळोखी काजळी या शिंगाला असेल, डोळ्याला असेल, हिच्या अं, खाली पायाला असेल किंवा शेपटी पूर्ण जमिनी पण देखील असेल, ह्या सगळ्या गुणांमुळे ही खरं तर प्रत्येक ठिकाणी चॅम्पियन होत आले. परवा ज्यांचा खरं तर पंकजाताईच्या हस्ते देखील मोठा सन्मान त्या ठिकाणी झालाय. कृषी प्रदर्शनामधले त्या कृषी प्रदर्शनाचं वैशिष्ट्य काय असेल तर ही नागटिळकांची गाय असणार आहे. आणि इथून पुढच्या प्रदर्शनामध्ये देखील ह्यांना त्या ठिकाणी मोठा मान सन्मान होणार आहे. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या महाराष्ट्र माझाकडून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि खरं तर तुम्हाला अजून काय व्हिडिओबद्दल काय माहिती पाहिजे असेल, ह्या गायीबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये आमचा ह्यांचा, ह्यांचा तुम्हाला नंबर येतोय, त्या नंबरवरती फोन करा आणि त्या ठिकाणी या गायीविषयी आणि काय बाकीची काय माहिती पाहिजे असेल ते तुम्ही मिळवून घ्या. कॅमेरा मागच्यासोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, कवठळी.